नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी ह्या मालिकेच्या उद्याच्या प्रोमोमध्ये आपल्याला असं बघायला मिळतं की आता इकडे ही कला किचनमध्ये भाकरी बनवत असते आणि ती केलेली भाकरी तव्यावर भाजण्यासाठी टाकणार असते. तेवढ्यामध्ये ही कला आता आपल्या हातावर भाकर घेऊन त्या तव्यावर टाकणार, तर आता नैना तिला धक्का देते आणि आता ह्या कलाचा हात त्या तव्यावर चांगलाच भाजतो. तेव्हा मात्र कला ही रूममध्ये येते आणि इकडे खूप रडत असते. तर अद्वैत या कलाला विचारतो की काय झालं तुला रडायला? तर आता कला बोलते की माझा खूप हात भाजला. त्यानंतर अद्वैत बोलतो की एवढंच ना. त्यानंतर अद्वैत खूप प्रेमाने या कलाचा हात जिथे भाजलेला असतो तिथे सर्व काही मलम लावून देत असतो. तेव्हा कला ही अद्वैतकडे बघते. आता ह्या अद्वैतने या कलाच्या हातावर जो काही बाम लागलेला असतो ना, त्यामुळे आता कलाला खूप त्रास होऊ लागतो, आग होऊ लागते. तेव्हा कला बोलते की अरे अद्वैत, तू काय लावलं माझ्या हाताला, किती हात जळतोय माझा त्या बाम लावल्यामुळे, असे पण आता ही कला या अद्वैतला बोलते. त्यानंतर आता अद्वैत ह्या कलाकडे बघत राहतो. तर मित्रांनो, आता ह्या कलाचा हात भाजल्यामुळे अद्वैतने खूप प्रेमाने बाम लावून दिलेला आहे. आता कला व अद्वैतमध्ये असंच प्रेम वाढणार का हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.